शिरोळ येथील श्री बुवाफन महाराजांच्या समाधीस्थळी उरूस संयोजन समिती आणि शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं मानाचा गलीफ आणि नैवेद्य अर्पण करण्यात आला. यावेळी शोभेच्या दारूची आतिषबाजी, पारंपरिक वाद्याच्या गजरात मानाच्या गलिफाची शाही मिरवणूक काढण्यात आली. सोमवारपासून श्री बुवाफन महाराज उत्सव आणि हजरत नूरखान बादशाह उरुसाला सुरुवात झाली. शुक्रवारपर्यंत चालणाऱ्या उत्सवामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबरच स्पर्धा, शर्यती, मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. काल बुवाफन महाराज उत्सवाचा मुख्य दिवस, यामुळे मंदिरात दिवसभर गलीफ नैवेद्य नारळाचं तोरण अर्पण करण्यासाठी भाविकांची रीघ लागली होती. रात्री उशिरापर्यंत मंदिरात भाविकांची गर्दी होती. लाखो भाविकांनी श्री बुवाफन महाराज समाधीस्थळी आणि श्री शंभू आप्पा महाराज समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. यावेळी Bigg Boss fame Dhananjay Pawar, Prithviraj Singh Yadav, मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव, पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड आदी उपस्थित होते. live मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.